नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे आपलं रश्मीज ब्लॉगमध्ये. आज आपण बघणार आहे बोटनेक डिझायनर गला. तुम्ही बघू शकता मी वरचं साडेतीन इंच काढून घेतलेलं आहे वरच्या गळ्याची आणि खालचा जो डिझाईनचा घ्यायचा आहे त्याचे माप टाकत आहे. साडेसहाचा घेतलेला आहे मी खालचा गळा आणि रुंदी तीन घेत आहे, साडेतीन साडेतीनवर सर्व आखून घेत आहे आणि सरळ लाईन आखून घेऊया आपण. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे. आता त्याच्यावर आपण डिझाईन टाकून घेऊ. अशा पद्धतीने आपण हा आकार टाकून घेऊ. त्याच्यावर मी दीड दीड इंचाचं मार्जिन करून घेत आहे, आपल्याला गोल डिझाईन टाकायची आहे म्हणून. अशा प्रकारे गोल आकार आपण काढून घेतोय. तुम्हाला मोठी वाटली मोठी करू शकता किंवा लहान वाटली तर लहान करू शकता अशी डिझाईन. आपण बघू शकतो एका साईडने आपण आखून घेतलेली आहे आणि दुसऱ्या साईडने असं टॅप थोडंसं टॅप केलं की दुसऱ्या साईडने दिसून येते. त्याच्यावर आपण आखून घेऊया परत, म्हणजे आपल्याला दोन्ही साईडनं दिसेल. अशा प्रकारे आपण दोन्हीकडून आखून घेतली आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला दीड दीड इंचावर अंतर घ्यायचं आहे. साईडने गोल घ्यायचं वरच्या साईडने, आपल्याला काठ लावायचा आहे म्हणून. आणि जी आपली मधातली साईड आहे ते कापून घेऊ आपण. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आपला गळा हा कॅनव्हासवर तयार झालेला आहे. जो आपला काठाचा कापड आहे त्याच्यावर टाकून आपण व्यवस्थित जोडून घेतला आहे सर्व साईडने. थोडीशी आपल्याला काठ कमी पडत होता म्हणून आपण जॉईंट दिला वरून अशा प्रकारे. चला आपली कॅनव्हासवरची डिझाईन तयार झालेली आहे. आपली जी ब मागची साईड आहे ब्लाऊजची ती पूर्ण आपण जोडून घेतलेली आहे आणि जो एक्स्ट्राचा कापड आहे तो कापून घेतलेला आहे आणि एक मधातून शिलाई मारून घेतली, कारण आपला कापड सरकणार नाही म्हणून. चला तर आपण याच्यावर आता आखून घेऊया. वरच्या साईडचा साडेतीनचा आपला गळा आहे तेवढं अंतर सोडून खाली आपण डिझाईनच्या गळ्याची माप घेऊन घेऊ. मधात गॅप पाहिजे आपल्याला अर्धा किंवा एका इंचाचा. आता बघू शकता आपण डिझाईनवर बिलकुल काठावर आपण जे आखलेलं आहे चॉकनी त्याच्यावर शिलाई मारून घेऊ. एकदम हळूहळू मारायची आहे याला शिलाई.
मैत्रिणींनो, तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच नवीन नवीन डिझाईनी, ब्लाऊज, फ्रॉक, लहान मुलींचे फ्रॉक, ड्रेस तुम्ही माझ्या चॅनलवर जाऊन बघू शकता. तुम्ही बघू शकता आपली ही शिलाई पूर्ण झालेली आहे. जो आपला मधातला एक्स्ट्रा जो कापड होता तो आपण कापून घेत आहे. अशा प्रकारे हळूहळू शिलाईला कात्री नाही लागली पाहिजे अशा पद्धतीने आपण कापून घेऊ आणि थोडं थोडं कॉर्नरला परत थोडीशी अशा प्रकारे कापून घेऊ.
आपली जी उलटी साईड होती ती सरळ करून घेऊ आता आणि त्याच्यावर एक प्रेस मारून घेऊ. प्रेसने आपल्याला शिलाई मारायला सोपं जाते, कापड पण व्यवस्थित राहते. तुम्ही बघू शकता आपली छान अशी डिझाईन तयार झालेली आहे याची. आणि एक सांगायचं झालं तर त्याचीच आपण पायपिंग पण करू शकतो, जे आपला आतमध्ये अस्तर दबलेलं आहे त्याची. चला तर समोर बघूया. आपली जे खालची साईड आहे त्याला अशी थोडीशी पट्टी लावून तुरपाई सारखी आपण जोडून देऊ. अशा प्रकारे शिलाई मारून घेऊ त्याच्यावर.
चला तर ही डिझाईन आहे, आपण याच्यावर शिलाई मारून घेऊ. थोडासा आपल्याला बाहेर काढायचा आहे, जो आपला आतमध्ये अस्तर दबलेला आहे ते, त्याच्यामुळे आपली पायपिंग तयार होते. तुम्ही बघू शकता मी पूर्ण डिझाईनवर आपली शिलाई मारून घेतलेली आहे. जी आता बाहेरची साईड आहे त्याला पायपिंग करून जोडून देत आहे. जी आपली बाहेरची साईड येत आहे ती तुम्ही लेस पण लावू शकता त्याला किंवा पायपिंग पण करू शकता. अशा प्रकारे आपण पायपिंग करून रेडी करून घेऊया. आपली गळ्याची डिझाईन तयार झालेली आहे, बघू शकता किती छान दिसत आहे. आता बघूया आपण बाहीची डिझाईन. मी बाहीचा आकार कापून घेतलेला आहे अस्तरवर आणि जे साडीचं पीस आहे त्याच्यावर पण कापून घेतलेलं आहे. आपण याचा मध्य काढून घेऊया आधी. अशा प्रकारे आपण मध्य काढून घेतला आणि ही डिझाईन कापून घेतली. तुम्ही तुमच्या आवडीनुसार ही डिझाईन बनवू शकता, मोठी लहान तुमच्या आवडीनुसार. आपण मध्य काढून ही डिझाईन त्याच्यावर ठेवलेली आहे. खालच्या साईडने आपला काठ येत आहे म्हणून मी थोडीशी जागा सोडून दिलेली आहे त्याला. आणि जे आपण चॉकने आखलेलं आहे त्याच्यावर सर्व शिलाई मारून घेऊ. जो आपला मधातला कापड राहते तो आपण कापून घेऊया. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आपण हा कापून घेतलेला आहे आणि मधात छोटे छोटे असे काप देऊन देऊया, त्याच्यामुळे आपला आकार उठून दिसतो. आता आपण याला सरळ करून घेऊया.
अशा प्रकारे आपण याच्यावर आता प्रेस करून घेऊया, त्याच्यामुळे आपल्याला शिलाई मारायला सोपं जाते. मी प्रेस करून घेतलेली आहे आणि ज्या बाकीच्या आपल्या तीन साईड राहिल्या होत्या जोडायच्या त्या जोडून घेत आहे ब्लाऊजच्या. आता अशा प्रकारे मी हे जे आपला काठ राहिला होता मी काठ आधीच कापून घेतला होता, हा काठ आपण जोडून घेऊया अशा पद्धतीने. आपण आता फूल बनवून घेऊया. हा मी चार इंच घेतला होता रुंदीला आणि त्याच्यावर शिलाई मारून घेतलेली आहे एका साईडनी आणि याला सरळ करून आपण असा फूल बनवून घेऊया. अशा प्रकारे आपलं हे फूल रेडी झालेलं आहे. चला तर आपण त्या बाहीवर जोडून घेऊ. सर्व साईडने आपण शिलाई टाकून घेऊया याच्यामध्ये. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आपलं बाही डिझाईन पण तयार झालेली आहे. चला भेटूया अशाच नवीन एका ब्लॉगमध्ये. तोपर्यंत माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.